शृंखला उघडताना मन भावनांचाही ठाव घेतं. शब्दांच्या शृंखला उघडताना मन भावनांचाही ठाव घेतं. सुखदुःखांच्या वळण वाटांना, सुखदुःखांच्या वळण वाटांना मन आसवांनाही वाव देतं, मन आसवांनाही वाव देतं. नमस्कार आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी विशाल डेरे. मी इयत्ता सातवी, जिजामाता प्रॅक्टिसिंग स्कूल सातारा या शाळेची विद्यार्थिनी. आज मी ज्यांच्याविषयी बोलणार आहे ते केवळ एक समाजसेवक नव्हते, तर ते होते शिक्षणाच्या माध्यमातून संपूर्ण समाजाला उभारी देणारे एक अद्वितीय व्यक्तिमत्व, कर्मवीर भाऊराव पाटील. आपण सर्व यांना ओळखतो रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक म्हणून. मात्र या महान व्यक्तिमत्वाची पायाभरणी कोठे झाली? तर ती झाली त्यांच्या साध्या, संघर्षमय पण मौल्यवान बालपणात. हो, आज मी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बालपणातील आठवणी या विषयावर बोलणार आहे. भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. त्यांचे लहानपण अतिशय साधं आणि संघर्षमय होतं. त्यांचे घर गरीब होतं. रोज सकाळी उठून ते शाळेत जायचे, मात्र त्यांच्या पायात चप्पल नव्हती. अंगात साधा फाटका शर्ट आणि हातात पुस्तक. ते शाळेत जात असताना काही श्रीमंत घरची मुलं त्यांची चेष्टा करायचे व म्हणायचे, अरे ते बघा, फाटक्या कपड्यातला पाटील येतोय, असं म्हणत त्यांच्यावर हसायचे. पण भाऊराव पाटील काहीही न बोलता डोळ्यात अश्रू ठेवून तसेच पुढे चालायचे. कारण त्यांना माहीत होतं एक दिवस हेच शिक्षण त्यांचं आयुष्य बदलणार आहे. ते मनात म्हणायचे, माझ्यासारख्या गरीब मुलांनी नाही शिकायचं तर कोण शिकणार? एके दिवशी एका सरांनी त्यांना विचारलं, काय रे भाऊराव, तुझं पुस्तक कुठे आहे? तेव्हा भाऊराव पाटील त्यांना लाजून म्हणाले, सर, माझं पुस्तक फाटलंय आणि ते नवीन घेण्यासाठी तेवढे पैसेही नाही. सरांना हे ऐकून डोळ्यात पाणी आलं आणि सरांनी भाऊराव पाटीलांना नवीन पुस्तक घेऊन दिलं व म्हणाले, भाऊराव, तू शिक, मोठा होऊन तू हजारो विद्यार्थ्यांसाठी शाळा उभारशील. ही गोष्ट त्यांच्या मनामध्ये कोरली गेली. त्यांनी लहानपणापासूनच सत्यशोधक समाजाचे विचार आत्मसात केले होते. ते महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज यांचे विचार त्यांना फार प्रेरणा देत. त्यांच्या लहानपणीचा एक प्रसंग असा की एकदा त्यांनी त्यांच्या मित्राला मदत करण्यासाठी स्वतःची पुस्तकं विकली. ही घटना त्यांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख करून देते. हा त्याग, ही संवेदनशीलता आणि माणुसकीची ही खोल जाण याचमुळे त्यांना कर्मवीर ही उपाधी बहाल करण्यात आली. ते म्हणायचे, शिक्षण हेच खरं बळ आहे, शिक्षण हेच खरं बळ आहे. त्यांनी लहानपणापासूनच सामाजिक समतेसाठी झगडण्याची त्यांच्यामध्ये जिद्द होती आणि म्हणून आज ते रयत शिक्षण संस्था स्थापन करून हजारो गरीब व मागासवर्गीय मुलांना शिकण्याची संधी देऊ शकले.
त्यांचा लहानपणीचा एक प्रसंग असा की ते रस्त्याने चालत असताना एकदा त्यांना दिसले की सार्वजनिक पाणवठ्याच्या विहिरीवर वंचितांना पाणी भरण्यास मज्जाव केला जात होता. हे दृश्य त्यांनी पाहताच त्यांनी तिथेच त्या प्रथेला विरोध केला आणि त्या विहिरीच्या रहाटावर जोरात लात मारली व तो रहाट मोडला. त्यावेळी अण्णांनी त्या रहाटावर मारलेली लात ही फक्त त्या रहाटावरच नव्हती, तर तत्कालीन अन्याय जाती व्यवस्थेच्या छाताडावर मारलेली लात होती. यावरूनच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बालपणीचं, त्यांच्या निग्रही दृढ निश्चयाचं आणि वैचारिक अधिष्ठान असलेल्या त्यांच्या विद्रोही स्वभावाची पायाभरणी झालेली दिसून येते. म्हणून म्हणते, गरिबांच्या आयुष्याला दिला नवा प्रकाश, गरिबांच्या आयुष्याला दिला नवा प्रकाश, विद्येच्या शस्त्राने केला अन्यायाचा नाश, विद्येच्या शस्त्राने केला अन्यायाचा नाश. वाचा शिका पुढे चला, वाचा शिका पुढे चला, मंत्र त्यांचा खरा, मंत्र त्यांचा खरा. कर्मवीर भाऊराव पाटील हे जनतेचा तारा, कर्मवीर भाऊराव पाटील हे जनतेचा तारा. शेवटी एवढेच म्हणते, रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. जय हिंद, जय कर्मवीर. धन्यवाद.